हॅलो फ्रेंड्स, तुमचं माझ्या या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल की आजचा vlog कोणता आहे ते. तर आज गणपती बाप्पा येणार आहेत आमच्या घरी. तर काही गणपती बाप्पा नसतात, तर आम्ही आमच्या जवळच इथं रांजणगावचा गणपती आहे तिथं आम्ही दर्शनाला चाललेलो आहे. आमच्या इथून फक्त अर्ध्या तासाचाच रस्ता आहे, त्यामुळं आम्ही निघालेलो आहे गणपती बाप्पाच्या दर्शनाला. सकाळी लवकरच निघालेलो आहे. वाटेत थोडंफार खाण्यासाठी आम्ही इथं थांबलोय. तर इथं जोगेश्वरीची आम्ही मिसळ घेतलेली आहे आणि आम्ही रांजणगावला जाण्याचं आणखीन एक कारण आहे, तर ते तुम्हाला पुढं समजेलच व्लॉगमध्ये, त्यामुळं vlog शेवटपर्यंत नक्की बघा. मिसळ खाल्ल्यावर आहोंनी इथला चहा घेतलेला आहे. तुम्ही कोणी ट्राय केला नसेल तर इथला चहा नक्की ट्राय करा, टेस्टला एकदम मस्त आहे. आणि आहो बघा काय म्हणतायत आता.
माझा नको काढू. काढ ना.
चहा का पिताय?
तर तर
घरचा चहा का नको?
किती चांगला.
म्हणजे घरचा वाईट असतो.
हा.
हा व्हिडिओत बघू शकतो. छान आहे. आता आम्ही आलेलो आहे रांजणगावला. बघा गर्दी किती आहे ते. सकाळचीच वेळ आहे, फक्त साडेनऊ वाजलेले आहेत. बाहेरच्या कमानीलाच फुलांचं असं छानसं डेकोरेशन केलेलं आहे. आत पण खूप छान असं फोटो काढायला त्यांनी गणपती बाप्पाचं डेकोरेशन केलंय. इथं मोठी यात्रा भरलेली आहे. बाजूला पाळणे वगैरे पण आलेले आहेत, पण आम्ही तिकडं काही गेलो नाही एवढ्या गर्दीचं. तर बघा गणपती बाप्पाचं मंदिर किती छान असं सजवलंय. ओरिजिनल फुलांनी सगळं डेकोरेशन केलंय. तर आमचं रांजणगावला येण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे इथं माझा मामा कामासाठी आलेला आहे. कामासाठी म्हणजे की इथल्या ट्रस्टीच्या लोकांचं जेवण माझा मामा बनवतो. तर हा गणपती बाप्पाला महानैवेद्य घेऊन चाललेले आहेत. इथल्या ट्रस्टीच्या लोकांचं जेवण म्हणजे की अन्नदान सेवा इथं केली जाते. तिथं माझा मामा जेवण बनवायला येतो गणपतीच्या वेळेला. तर हे बघा, हा माझा मामा माझ्या पिल्लूला घेऊन आलेला आहे दर्शन घेऊन.
बघू.
उठ की.
चीनू.
तर आमच्या दोघांचंही दर्शन झालेलं आहे आणि इथं आम्ही मामाचं काम चाललेलं आहे तिथं आलेलो आहे. इथं सगळ्या या आमच्या ओळखीच्या बायका आहेत मामाच्या गावातल्या. तर इथं सगळी ही जेवण बनवायची तयारी चाललेली आहे.
मला नाही आवडत तसलं.
कसलं मी बावरी पळतच गेली.
नको जाऊ.
अय्या हे बघा.
छान, मला बी आणायचे दोन कानात.
बघू आयशे दाखव.
आपण थोड्या वेळाने जाऊ.
छान आहे ते, वीस वीस रुपयाला आहे.
हा का?
वीस रुपये छान आहे.
ए माऊ थांब जरा, तुला नाहीये.
तुला कान तुझे छोटे आहेत, छोटे आहेत कान.
हे बघा.
आता भरला घेणार आहे,
हे काय आहे?
हो कसलं येणं होतंय आणि जाणं होतंय.
भरला घेणार आहे. ये की आमच्या घरी, यांना घेऊन ये की, यांना घेऊन ये की एकदा.
येणार ना, आले की येते. हुई, छान घेतलाय बघा गणपती.
हा, मस्त आहे.
तीस रुपये
हे कितीला घेतलं ग विभावरी? हे हातात बांधायचं हे
दहा.
ते दहा हजार रुपये,
छान वाटतंय बघा.
ते वीसला आहे, पण जास्त घेतलं दहाला देतो.
दहा हजारला घेतलं.
हो का? अहो का, हे चांगलं वाटतंय अहो. हे बघा हे असं वाला.
हम्म.
हा बर दिसला मला पलीकडं, बरंच भरलाय बाजार.
खूप आहे तिकडे वर.
हो का, हे पण छान आहे हो.
ते काल आणला मी.
पांढरं पण असतं तिथे.
हो का,
एवढे का घेतलेत?
भावाला आणि बहिणीला.
आणि तिची बहीण आहे, भाऊ दिला सगळ्या.
सगळ्यांना घेतले.
तुला हवं का?
तर इथे यात्रेतून काय काय खरेदी केलंय मला दाखवतात त्या. तर ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी की इथं रांजणगावमध्ये कोणाच्याही घरी गणपती बसत नाही, त्यांचा सगळ्यांचा हाच गणपती आहे. आणि गणपती बसतात त्याच्या आधी तीन दिवस वर्षातून फक्त याच दिवशी गणपतीला तुम्ही पाणी घालून पायाला स्पर्श करून दर्शन घेऊ शकता. बाकी इतर वेळेला तुम्हाला गणपतीचं लांबून दर्शन घ्यावं लागतं. तर बघा, हे जे कोणी आलं असेल त्यांना माहिती असेल, इथं अन्नदान सेवा असते. तिथं माझा मामा पाच दिवसासाठी कामाला येतो. आणि महत्त्वाचं म्हणजे गणपती बसतात त्याच्या आधी प तीन दिवसापासून सगळ्यांचे इथं उपासच असतात. तर इथं सगळं उपासाचंच बनवलं जातं. हे बघा, इथं खिचडी बनवणे चाललेलं आहे. त्यामुळे सकाळ संध्याकाळ हे सर्वांसाठी फराळाचं बनवणं चाललंय.
या गणपतीनं लय फायदा केला लोकांचा.
हा
बाराही महिने आहे ना भंडारा यायचा या लोकांचा.
आहे
संध्याकाळी आमटी भात सकाळी.
हो. तर इथं जे काका आहेत काम करतायत त्यांना बोलता येत नाही, पण ते अतिशय उत्तम स्वयंपाक बनवतात. माझ्या मामासोबत ते नेहमी असतात. एवढा संपला? अरे बापरे, किती किलोच आहे हे? होय, फार खालीच झालं ते.
दिवसभर चालू आहे लोक.
मग पाच दिवस हेच असतं का इथं?
हा, पाच दिवस येतात ना गावातले सगळेच उलटतात ना.
पाच दिवस असतं का ह्यांना? तर अशी अन्नदान सेवा इथं वर्षभर चालू असते. मामामुळं आज आम्हाला हेही बघायला मिळालं आणि आमचं गणपती बाप्पाचं दर्शन पण झालं.
तर इथं हे असं सगळं सामान मांडून ठेवलेलं आहे आणि थोडीफार गडबड झालेली आहे म्हणून मी पण थोडी मदत करायला घेतलेली आहे मामाला, कारण मी आधी जात होते मामासोबत या कामासाठी. तर वरई भाजून झाल्यावर बघा आम्हाला मस्त हे प्रसादाचं खायला दिलेलं आहे. किती सारे उपासाचे पदार्थ केलेले आहेत इथं, आम्रखंड पण आहे यामध्ये. मग आमचं खाऊन झाल्यावर आम्ही मामाचा निरोप घेऊन इथून निघालेलो आहे. तर ज्यांना कोणाला इथल्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी यायचं आहे त्यांनी नक्की गणपती बसतात त्याच्या आधी येऊन बघा, एकदम सुंदर आणि प्रसन्न असं वाटतं इथं आल्यावर. तर इथं लहान मुलांसाठी जे उद्यान आहे तिथला आहोंनी थोडाफार व्हिडिओ काढलेला आहे, तर बघा तुम्ही कसा वाटतोय.
वाजव वाजव. ए, शिंग मारेल ते, शिंग मारेल.
तर असा इथला बागेचा छोटासा व्हिडिओ होता. मग आम्ही नंतर घरी आलेलो आहे. घरी आल्यावर संध्याकाळी आमच्या सोसायटीतल्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आम्ही आलो होतो. इथं आरती चालू आहे. बघा छानसं डेकोरेशन केलेलं आहे इथल्या गणपती बाप्पाला. आणि तुम्हाला जर माझा हा vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत.